तर नमस्कार, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि ही आहे आपली रोशनी. तर रोशनीच्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत कंधारमध्ये. कंधारमध्ये आपण एका फिल्मच्या प्रमोशनसाठी आलेलो आहोत. त्या फिल्मचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. तर हा जो मिनी व्लॉग आहे, म्हणजे मिनी नसणार आहे तरी पण हा शॉर्ट म्हणजे मोठा असणार आहे, चार ते पाच मिनिटाचा, पण छोटा असणार आहे. तर तुम्ही सर्वजण पहा आणि कसं वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सध्याला आम्ही कंधारमध्येच आहोत, पण आमची गाडी झालेली आहे पंक्चर, तर त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलेलो आहोत आणि तिकडे गाडीचं वगैरे ते टायरचं वगैरे काम चालू आहे. आणि आम्हा आम्हाला इथं आतमध्ये बसवले. खूप उकडायले बाबा, डेंजर, भयानक.
घामाच्या धारा पण सुरू आहेत.
हो. आणि रोशनी, तुला कसं वाटतंय सोबत येऊन?
मला खूप छान वाटतंय आणि माझा हा पहिला एक्सपिरियन्स आहे.
हा
मी पहिल्यांदा अशा ठिकाणी जाते की माझा तिथं काहीच असा संबंध नाहीये, म्हणजे
हा <laughs> काही संबंध नाहीये म्हणजे <laughs> आ, म्हणजे तिनं फर्स्ट टाइम आलेली आहे आणि आतापर्यंत कधी काम वगैरे पण ऍक्टिव्ह वगैरे नसते.
सॉरी, म्हणजे फर्स्ट टाइम आहे की म्हणजे मी सोशल मीडियावर वगैरे कधी म्हणजे ॲक्टिव्ह नाही आहे.
हम्म.
मग पहिल्यांदा प्रमोशनसाठी जाते तर मला खूप एक्साइटमेंट वाटते.
हा हा आणि मेन आणि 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 हा मेन म्हणजे तिने ह्या फिल्म मध्ये पण नाहीये बरं का.
नाही तरी पण मी जाते, पण मला पहिल्यांदा जाते त्याच्यामुळे खूप एक्साइटमेंट वाटते.
हा. आणि फक्त आणि फक्त माझ्यासाठी आली तिनं.
हां,
हम्म. तर तुम्ही बघू शकतात की इथं जे आहे ते पंक्चरचं काम चालू आहे आणि हे पंक्चर झाल्याच्या नंतर मग पुन्हा आम्ही आमच्या आमच्या वाट्याला लागणार आहोत. तर परत आमच्या आमच्या जागेवर. <laughs> तू काहीतरी बोलणार होतीस ना, ते मग थोडंसं ते कट झालं होतं.
दुसरं काय बोलू? हां, हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझं नवीन चॅनल आहे, आणखी मॉनिटाईज वगैरे नाही झालेलं.
हा. पण चॅनलचे एक लाख चाळीस हजार सबस्क्रायबर आहेत.
तर चाळीस हजार सबस्क्रायबर आहेत,
जोक आहे का?
एक point one point five million आहेत, तरी पण आणखीन अपेक्षा आहे, आणखीन फेमस व्हायचंय.
असणारच असणारच. आमची अपेक्षा कुठपर्यंत आहे मी सांगू शकत नाही.
Hundred million hundred
भरपूर भरपूर हंड्रेड million नाही होऊ शकत, पण टेन मिलियन पर्यंत आहे.
ten million तर होऊ शकतील, लवकरच होऊन जातील.
आणि लवकर नाही, भरपूर टाइम लागणार आहे.
देवाचं.
तर.